नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आरोग्य विभागात गट ब पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 13 जून 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यासाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात ही पदभरती असणार आहे. महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांमध्ये ही पदभरती केली जाणार आहे. कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी नसणार आहे. 45,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ब संवर्गाची पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील नाशिक विभागाअंतर्गत येणाऱ्या धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये जिल्हा स्तरावरती 40 तर राज्यस्तरावरती 3 जागा भरल्या जाणार आहे. असे एकूण 43 पदांची पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. 11 महिन्याच्या कालावधीकरता ही पदभरती केली जाणार आहे. यासाठी BMSची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. वैद्यकीय अधिकारी या पदाकरता पात्र आणि इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. 55 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. फक्त मुलाखतीद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर दुर्गम भागात काम करणाऱ्या उमेदवारांना 45,000 रुपये प्रति महिना, तर बाकी ठिकाणी काम करणाऱ्या उमेदवारांना 40,000 रुपये प्रति महिना इतकं वेतन या ठिकाणी प्रति महिना दिलं जाणार आहे. मित्रांनो, निवड झाल्यानंतर 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला करारनामा देणं देखील आवश्यक असणार आहे. फक्त मुलाखतीद्वारा तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. मुलाखतीला जाताना तुम्हाला संपूर्ण हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी मेन्शन केलेले आहे, हे डॉक्युमेंट घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंटसहित तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंटची छायांकित प्रतीचा एक संच तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. प्राप्त झालेल्या अर्जानुसार एकास 5 प्रमाणे गुणानुक्रमे या ठिकाणी प्रथम असणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुमच्याकडे जर काही उच्च शिक्षण असेल, काही अनुभव असेल, त्यासाठी देखील तुमचे गुण या ठिकाणी दिले जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 5 जून 2025 ते 13 जून 2025 या कालावधीमध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत तुम्हाला वर दिलेले संपूर्ण डॉक्युमेंट जोडायचे आहे. या संपूर्ण गोष्टी एका एनवेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहायचं आहे, तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती या विहित कालावधीमध्ये तुम्हाला समक्ष जाऊन किंवा पोस्टाने ते पाठवायचे आहेत. यासाठी ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
आता अर्ज नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, संपूर्ण वैयक्तिक माहिती, काही शैक्षणिक माहिती असेल ती शैक्षणिक माहिती, अनुभव संदर्भाचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी मेन्शन केले संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती लवकरात लवकर पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.